प्रभाग क्रमांक एक ब मध्ये शालिग्राम रामदास ठाकूर यांची पारंपरिक नृत्य सादर करून रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एक ब मधून अपक्ष उमेदवार शालिग्राम रामदास ठाकूर हे अनुक्रमांक चार आणि निशाणी सूर्यफूल घेऊन निवडणूक रिंगणात असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोटार रॅलीला प्रभागातील नागरिक, महिला तसेच युवा पिढीचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅली दरम्यान विकासाच्या घोषणा देत संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या रॅलीमध्ये कल्पेश ठाकूर, हितेश ठाकूर, राहुल बागुल, अण्णा ठाकूर, आर्यन ठाकूर, सुनील ठाकूर, दिगंबर आहेर, सुनील शार्दूल, योगिनी ठाकूर, ललिता ठाकूर, लता ठाकूर, राणी ठाकूर, कृष्णा वाणी, बिरारी काका, फलके साहेब, धीरज भाऊ, अमोल अभयंकर, आकाश उगले, गिरीश गाऊत, संदीप चौरे यांच्यासह प्रभागातील अनेक नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. प्रचारादरम्यान शालिग्राम रामदास ठाकूर यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच आदिवासी समाजाच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. अपक्ष असूनही मिळणारा वाढता पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक एक ब मध्ये सूर्यफूल निशाणीकडे मतदारांचा कल वाढताना दिसत आहे. टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.
क्रमांक एक मधील माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण पंचवीस वर्ष झाले बघतोय की आपल्या प्रभागात काय विकास झाला आणि काय नाही झाला. आपल्याला या गोष्टीची सखोल जाणीव आहे. तरी आपण अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूकमध्ये या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. हा आपला मोठा मानस आहे की या प्रभागाचा विकास कसा करता येईल, यासाठी तुम्ही एक साथ द्या, एक संधी द्या. आपल्या म-, पंधरा जानेवारीला सूर्यफूल या निशाणीवर बटन दाबून अनुक्रमांक आहे आपला चार, जास्तीत जास्त प्रचंड मतांनी विजयी करा, जेणेकरून आपल्या प्रभागातील ज्या मूलभूत गरजा आहेत ज्या आतापर्यंत झालेल्या नाही, आपल्याकडं रेस्ट, आपल्याकडं मुलांना हॉस्टेल नाही आहे, आपले रस्ते जे आहे ते आतापर्यंत खड्ड्याची परिस्थिती आहे, किती आणि कि-, भरपूर लोकांचे ॲक्सिडेंट या खड्ड्यामुळे झाले, काही मृत्युमुखी पावलेले. या गोष्टींची सुधारणा होण्यासाठी तुम्हाला एकदा एक बदल घडवायचा आहे. कुंभमेळ्याचा निधी येणार आहे, त्या निधीचा पण तुम्हाला योग्य वापर होण्यासाठी तुम्ही एक संधी ही सूर्यफूल या बटनावर दाबून श्री शालिग्राम रामदास ठाकूर यांना द्यावी अशी मी आपल्यास नम्र विनंती करतो. जय श्रीराम.
प्रभाग क्रमांक एक ब मधून उमेदवारी लढवतो आहे. मी बऱ्याच वर्षापासून बघतोय की पंचवीस वर्ष झाले की नगरसेवक आणि महापौर पद भूषवल्यानंतर देखील सुद्धा या आदिवासी भागामध्ये या प्रभाग एक क्रमांक ब मध्ये कुठलंही काम किंवा कुठल्याही सुविधा झालेल्या नाही. कारण मी एक संकल्प घेतला आहे की आदिवासी भाग एवढा मोठा असून आणि हा प्रभाग क्रमांक इतका मोठा आहे, परंतु इथे कुठलीही सुविधा नाही. त्यामुळे मी एक संकल्प करतो की सगळ्या सुविधांचं मी निवारण करेल आणि सगळ्यांना ज्या मागण्या आहे त्या सगळ्या मी पूर्णपणे मंजूर करून देणार आहे. एक वेळा मला जनतेने एक संधी द्यावी आणि जनतेला ही माझी नम्र विनंती आहे की एकदा मला संधी द्यावी.